Welcome to my channel Question Vari. आज आपण मध्ययुगीन महाराष्ट्राचे प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न पहिला, लोकभाषा म्हणून मराठीचा अंगीकार प्रथम कोणी केला? एक चक्रधर स्वामी, दोन संत ज्ञानेश्वर, तीन संत नामदेव, चार संत कबीर. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक स्वामी चक्रधर. इसवी सन सोळाशे शेहेचाळीसमध्ये तोरणा किल्ला कोणी जिंकला? एक छत्रपती शिवाजी महाराज, दोन शहाजीराजे, तीन बादशाह शहाजहान, चार आदिलशहा. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक छत्रपती शिवाजी महाराज. बुधभूषण, नायिकाभेद, नखशिख व सात सतक हे ग्रंथ कोणी लिहिले? एक छत्रपती शिवाजी महाराज, दोन छत्रपती संभाजी महाराज, तीन शहाजीराजे, चार छत्रपती राजाराम महाराज. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन छत्रपती संभाजी महाराज. अफजल खानाच्या वधानंतर कोणता किल्ला महाराजांच्या ताब्यात आला? एक शिवनेरी, दोन तोरणा, तीन पन्हाळा, चार सिंहगड. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पन्हाळा. आग्र्याहून येताना संभाजी महाराजांना महाराजांनी कोणत्या सुरक्षित ठिकाणी ठेवले? एक झाशी, दोन मथुरा, तीन दिल्ली, चार सुरत. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मथुरा. शिवाजी महाराजांनी कोणाशी वाटाघाटी करून पुरंदरचा तह केला? एक दिलेर खान, दोन शाहिस्ते खान, तीन अफजल खान, चार मिर्झा राजे जयसिंग. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार मिर्झा राजे जयसिंग. महाराष्ट्रावर पहिली स्वारी करणारा मुस्लिम सत्ताधीश कोण? एक अल्लाउद्दीन खिलजी, दोन बलबन, तीन मोहम्मद बिन तुघलक, चार मोहम्मद घौरी. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अल्लाउद्दीन खिलजी. आपली राजधानी दिल्लीवरून देवगिरीला आणणारा सत्ताधीश कोण? एक अल्लाउद्दीन खिलजी, दोन मोहम्मद बिन तुघलक, तीन अकबर, चार शेरशाह सुरी. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मोहम्मद बिन तुघलक. नवरसनामा हा ग्रंथ कोणी लिहिला? एक अली आदिलशहा, दोन इब्राहिम लोदी, तीन निजामुद्दीन शहा, चार सुलतान इब्राहिम आदिलशहा.
उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सुलतान इब्राहिम आदिलशहा. यादवांच्या राजधानीचे नाव काय? एक देवगिरी, दोन पैठण, तीन ठाणे, चार नगर. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, देवगिरी. असेच नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.